वनरक्षक सरळ सेवा भरती प्रकरणी गेल्या आठ दिवसांपासून उपोषणाला बसलेले उमेदवारांच्या मागण्यांवर तातडीने कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी एकलव्य संघटनेच्या वतीने वनसंरक्षक नीनू सोमराज यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनात म्हटले आहे की धुळे जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी वनरक्षक सरळ सेवा भरतीसंदर्भात मागण्या घेऊन क्युमाईन क्लबसमोर सातत्याने आंदोलन करत आहेत. मात्र आजपर्यंत प्रशासनाकडून कोणतीही ठोस दखल घेतलेली नाही. त्यामुळे शासनाने या विद्यार्थ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावेत आणि त्यांना न्याय द्यावा. उमेदवारांनी आपली समस्या याआधी अनेक वेळा शासनस्तरावर मांडली असूनही त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. शासनाने भरतीसंदर्भातील अटी व नियमांचे पालन करून या विद्यार्थ्यांना सेवा संधी द्यावी, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी एकलव्य संघटनेच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्षा मयुरी सोनवणे, मानवाधिकार व अँटी करप्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्योती चौधरी, सागर निकम, जिल्हा संघटक विश्वनाथ सोनवणे, महानगर प्रमुख कमल सूर्यवंशी, पंकज कोकणी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही आज एकलव्य संघ एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून यांच्याकडून अ, वन विभाग या कार्यालयास एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचं कारण असं होतं की गेल्या आठ दिवसापासून आमच्या आदिवासी समाजाचे काही विद्यार्थी त्यांनी परीक्षा दिली आहे, त्यांची परीक्षेमध्ये पास झालेत, निवड झाली, फक्त त्यांना ऑर्डर भेटत नाही. त्यां आणि ते ऑर्डर भेटण्यासाठी ते आठ दिवसापासून अ, उपोषण करताय, पण त्यांची उपोषणाची कोणीच प्रशासन दखल घेत नाही. त्या उपोषणासंदर्भात आज आम्ही इथं वन विभागाला भेट दिली, संबंधित अधिकाऱ्यांची चर्चा केली आणि त्यांना आम्ही स्पष्ट शब्दात सांगितलं की तुम्ही जे आमच्या आदिवासी समाजावर जे अन्याय करताय, विद्यार्थ्यांवर जे अन्याय करताय, तुम्ही दोन दिवसात तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा आम्ही एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने.